मिरजेतील भारत गॅसच्या सहा एजन्सीच्या गॅस सिलेंडर वितरक कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप सुरू केला आहे. त्यामुळे गॅस सिलेंडर वितरण व्यवस्थेवर परिणाम होत आहे. कंपनीकडून कामगारांना फक्त राबवून घेतलं जातं, मात्र कोणत्याही सुविधा दिल्या जात नाहीत, असा गॅस सिलेंडर वितरक कामगारांचा आरोप आहे. गॅस सिलेंडर वितरक अर्थात गॅस डिलिव्हरी बॉय हे गेले तीस ते चाळीस वर्षांपासून मिरजेतील गॅस एजन्सीमार्फत घरोघरी गॅस पोहोचवण्याचे काम करतात. मात्र या कामगारांना कंपनीकडून कोणत्याही मूलभूत सुविधा दिल्या जात नाहीत. या कामगारांना कुठल्याही संघटनेमध्ये गृहीत धरले जात नाही किंवा कुठल्या बेसिक पगारामध्ये गृहीत धरले जात नाही. फार कमी पगारात कामगारांना चोवीस तास राबवून घेतलं जात आहे. कुठला गाडी मेंटेनन्स दिला जात नाही. आरोग्याच्या बरोबरच कामगार म्हणून कोणत्याच सुविधा दिल्या जात नाही. तसेच तडकाफडकी कामावरून कमी केले जाते. या कामगारांच्या अडचणी असून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी कामगारांनी गॅस वितरण करण्यास बंद केले आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याशी भेट घेऊन कामगारांनी आपल्या मागण्यांचे निवेदन त्यांना दिले आहे.
माझं नाव श्रीकांत ईश्वरा जाधव. मी गेले पस्तीस वर्ष झाले मिरज गॅसमध्ये सर्व्हिस करतो आहे. कधी गोडाऊन, कधी डिलिव्हरी बॉय म्हणून आपण काम करत आहे. हे माझे सहकारी आहेत. हे गेले कोण वीस वर्षे, कोण पस्तीस वर्षे, कोण चाळीस वर्षे गॅस डिलिव्हरी बॉय म्हणून प्रत्येक घरोघरी गॅस पोचवण्याचं काम ह्यांनी करतात. अखंड प्रामाणिकपणे ह्यांनी गेले, आम्ही बघतो तसं चाळीस वर्ष झाले सप्लाय करत असतात. सप्लाय करत असताना ह्या कामगारांना कुठल्याही संघटनेमध्ये जम्यात धरत नाहीत किंवा कुठल्या बेसिक पगारामध्ये जम्यात धरत नाहीत. थातूर मातूर काहीतरी रक्कम देऊन ह्या कामगारांना चोवीस चोवीस तास राबवून घेतलं जातं आहे. कुठला गाडी मेंटेनन्स, कुठलं गाडी कंपनी आम्हाला ड्रेस देऊन कंपनीचं काम करायला लावते, पण कंपनीकडे कुठलाही आमच्याकडे ठोस असं नाही की कंपनी आम्हाला एक बाबा गाडी घेण्यासाठी कमी प पगारात लोन, घर बांधण्यासाठी लोन. आज बघितलं तर गौंडी कामगार झाला तर त्याला शासनानं कितीतरी प्राधान्य दिले, पण आज आज गॅसवाला कोरोनाच्या काळामध्ये गेले तीन वर्षे त्यांनी अहोरात्र काम केलं, पण कुठल्याही साहेबाचं किंवा कुठल्याही आमच्या एजन्सी मालकाचा अधिकार झाला नाही की कामगारांच्या पाठीवर एखादी थाप मारावी. चांगल्या पद्धतीने कोरोनात काम केलं. त्यानंतर काही क्षुल्लक कारण झालं की कामावरून त्याला कमी केलं जातं आहे. आज सा कंपनीचे साहेब सकाळी नऊ वाजता आम्हाला मीटिंगला बोलवले. मीटिंगला बोलवले असताना अशी परिस्थिती होती की तिथं साधी आमची बैठक व्यवस्थासुद्धा त्यांनी केलेली नव्हती. उभारून एखाद्या घाणेरड्या जागेत आम्हाला त्यांनी मीटिंग चालवली. त्याची आम्हाला थोडी खंत वाटली. आम्ही कंपनीचं काम करतोय, कुठल्या तर प्रोफेशनल जागेवर आम्हाला घेऊन जरा सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आम्ही प्रत्येक प्रोफेशनल झोपडपट्टीपासून प्रोफेशनल घरापर्यंत आम्ही गॅस द्यायचं काम करतोय. आम्हाला सगळ्या पद्धतीनं ह्या कल्पना आहेत की आम्ही कसं राहायचं. त्यानंतर साहेबांनी एक का क्षुल्लक कारण काढलं की एका कामगाराच्या अंगावर ड्रेस नव्हता. त्यानं सहज बोलत म्हटलं की आमच्या मालकानं दिला नाही म्हणून घातला नाही. लगेच त्यांचा सप्लाय, इलेक्शनचा काळ आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, लगेच त्यांनी सप्लाय थांबून गोंधळ माजवण्याचा प्रयत्न साहेब करत आहेत. साहेब फक्त कंपनीचं काम बघतात, कामगारांच्या कुठल्याही हेतूबद्दल कामगारांना विमा मिळतोय की नाही, कामगारांना दवाखाना मिळतोय की नाही, कामगारांचं काम किती वेळ होते, हे असल्या कुठल्याही कारणात आम्ही सांगितलं तर तक्रार ते साहेब कंपनी साहेब ऐकून घेत नाहीत.
त्यानंतर म्हणून आज सगळ्या संपूर्ण कामगारांनी एकजुटीनं त्या साहेबासमोर सांगितले की आम्ही इथून पुढे सप्लाय करणार नाही. आमच्यासुद्धा भविष्याची किंवा आमच्यासुद्धा कामाची तुम्ही दखल घ्या. आम्हाला काही शासनाकडनं जे काय आम्हाला देता येतं ते द्या. आम्ही काम करण्यासाठी कंपनीच्या ह्याच्यासाठी नाव लौकिकासाठी चोवीस चोवीस तास राबतोय, पण आमच्या भविष्यासाठी तुम्ही काय करत नाही. भविष्यासाठी करावं हे आमचं म्हणणं आहे. आत्ताच आम्ही त्यासाठी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांना भेटलो. त्यांनी आम्हाला कुठल्या कामगार संघटनेत बसवता येते बघूया म्हटले. त्यानंतर निवेदन आम्ही देतोय. निवेदन दिल्यानंतर त्यांनी थोड्याच दिवसात त्यांनी सांगतो म्हटले कुठल्या एजंट बसते आणि कुठल्या कामावरून का काम कमी केलं ह्याचा जाब बी त्यांना याच्यावरून कामावर घेतो आणि सप्लाय का बंद केला जातोय कंपनीला हे बी त्यांना सुरळीत करायलो, एवढे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. त्यानंतर आम्ही आता आमच्या पुढील कामासाठी सुरुवात करतोय. एवढं बोलतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज साधारण भारत गॅसचे स डिलिव्हरी बॉय म्हणून साधारण एक शंभर ते सव्वाशे कामगार असतील. मिरजमध्ये सहा एजन्सी आहेत. सहाही एजन्सीचे कामगार जवळजवळ आलेले आहेत. एखाद्या एजन्सी अपवाद ओळखता त्यांना न कल्पना दिल्यामुळे ते गेलेले आहे. तर सर्व कामगार एकजुटीनं इथं आम्ही सगळेजण हजर झालेलो आहोत. आम्हाला आमच्या मागण्या मान्य करेपर्यंत काही मालक लोकांचे आम्हाला जोपर्यंत शब्द येत नाही तोपर्यंत आम्ही गॅस आजपासून आत्तापासून सप्लाय बंद केलेला आहे. उर्वरित सप्लाय चालू आहे, तोही थोड्या वेळात बंद होणार आहे असं त्या कामगारांचं आश्वासन आम्हाला आलेलं आहे. सध्या तीन चार एजन्सीचं सप्लाय सध्या संपूर्ण शंभर टक्के बंद आहे.